नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोने 1 लाखावरून 55,000वर येणार का, ही बातमी खरी आहे की खोटी आहे, त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया आणि आजचे दर किती ते पण आपण सविस्तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. मित्रांनो, काल 14 एप्रिल 2025 रोजी आणि आज 15 एप्रिल 2025 रोजी सोन्याच्या किमतीत थोडीशी घसरण नमूद करण्यात आली आहे. खरं तर 8 एप्रिलला सोन्याच्या किमती 90,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपेक्षा कमी होत्या. 8 एप्रिल 2025 रोजी 24 कॅरेट सोन्याची किंमत 89,730 रुपये प्रति 10 ग्रॅम एवढी होती. मात्र 12 एप्रिल 2025 रोजी 24 कॅरेट सोन्याची किंमत चक्क 95,670 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचली. यानंतर 13 तारखेला सोन्याच्या किमती स्थिर राहिल्या आणि 14 तारखेला आणि 15 तारखेला यामध्ये थोडीशी घसरण नोंदवण्यात आली आहे. मित्रांनो, 14 एप्रिल 2025 रोजी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोन्याच्या किमतीत 10 ग्रॅम मागे 160 रुपयाची घसरण पाहायला मिळाली. आता आपण 15 एप्रिल 2025 रोजी सोन्याचा काय दर मिळतोय या संदर्भात माहिती जाणून घेणे प्रयत्न करणार आहोत. कारण आज 22 कॅरेट सोन्याची किंमत 87,540 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 95,500 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 18 कॅरेट सोन्याची किंमत 71,630 रुपये प्रति 10 ग्रॅम इतकी नमूद करण्यात आली आहे. मित्रांनो, जाणून घ्या तुमच्या शहरातील आज सोन्या चांदीचे दर काय आहे. मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाणे आणि सांगली आणि सातारामध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 87,540 रुपये, तर 24 कॅरेट सोन्याची किंमत 95,500 रुपये प्रति 10 ग्रॅम इतकी आहे. तर 18 कॅरेट सोन्याची किंमत 71,630 रुपये इतकी आहे. तर चांदी किलो मागे 88,000 रुपयेच्या वर आहे. मित्रांनो, सोने खरेदी करताना हॉलमार्क का महत्त्वाचा आहे? हॉलमार्कचा उद्देश सोन्याची पारदर्शकता तपासणे होय. दागिन्यामध्ये किती कॅरेट समावेश आहे आणि हॉलमार्कसह लिहिले जाते. या युनिक कोडद्वारे दागिने शोधणे सोपे होते. सोन्याची पारदर्शकता तपासणे आहे म्हणजे 1 एप्रिल 2023 पासून केंद्र सरकारच्या नवीन नियमानुसार हॉलमार्कशिवाय कोणतेही दागिने बाजारात विकता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.